नमस्कार, स्वागत आहे तुमच्या स्वाद आपल्या मराठी चॅनलवरती. आज मी तुमच्यासोबत कांदे पोह्यांची रेसिपी शेअर केलेली आहे. तर आता तुम्हाला वाटेल की या ठिकाणी कांदे पोह्यांची रेसिपी काय सांगायची, ही तर एकदम सोपी अशी पद्धत आहे आणि खूप सोप्या पद्धतीने बनवले जातात, बरोबर आहे. पण असं असून देखील बऱ्याच जणांचे पोहे हे कडक होतात, चिकट होतात, शिवाय ते जास्त वेळ मऊ देखील राहत नाहीत. तर आपले असे हे कांदे पोहे मऊ आणि लुसलुशीत मोकळे मोकळे कसे बनतील यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत आणि तुमचे हे पोहे मऊसूत चार ते पाच तास अगदी आरामात राहतील. तर यासाठी देखील मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पाहू शकता मोकळे सळसळीत आणि असे खमंग पोहे बनवण्यासाठी आपल्याला किती व्यक्तींसाठी किती पोहे घ्यावे लागतील याचं देखील मी तुम्हाला योग्य प्रमाण सांगितलेलं आहे. शिवाय हे कांदे पोहे बऱ्याच जणांना बनवल्यानंतर कडक होतात, चिवट होतात, तर तसं होऊ नये यासाठी आपण पोहे कसे भिजवायचे याची देखील तुम्हाला मी सविस्तर कृती दाखवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग कांदे पोहे बनवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपण चार व्यक्तींसाठी पोहे बनवणार आहोत, त्यासाठी मी हाताचा वापर करत आहे. तर आपल्या मुठीमध्ये जेवढे पोहे बसतील त्या पद्धतीनं इथं एका व्यक्तीसाठी पोहे घ्यायचे आहेत. तर चार मुठी या ठिकाणी मी पोहे घेतलेले आहेत. जर तुम्हाला मुठींचा आकार आणि लक्षात येत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे प्रत्येकाच्या घरी एक मीडियम साईजची वाटी असते, तर या वाटीनं आपल्याला शीख भरून या पद्धतीनं मी व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत आहात त्या पद्धतीनं शीख भरून असे पोहे घ्यायचे वाटीवरती, जेणेकरून एका व्यक्तीसाठी प्लेट भरून पोहे तयार होतात. तर अशा आपल्याला चार वाट्या पोहे घ्यायचे, जेणेकरून चार व्यक्तींसाठी ते पोटभरीचे पोहे बनतील. आता बऱ्याच जणांना पोहे हे प्लेट भरून दिले तरी पण वरून खायची थोडीशी इच्छा असते, तर अशा वेळेस तुम्ही या ठिकाणी आणखीन एक मूठ किंवा एक्स्ट्रा वाटी या ठिकाणी ॲड करायची, जेणेकरून सगळ्यांना ते पोटभरीचे होतील. तर या ठिकाणी आपण चार वाट्या पोहे घेतलेले आहेत, याला चाळून घ्यायचं आहे. चाळून का घ्यायचं आहे, कारण याच्यामधले जे बारीक कण असतील किंवा थोडासा जो पोहेचा जो डस्ट असतो किंवा कचरा असतो तो देखील बाहेर पडेल. तर हे बघा, या पद्धतीनं बारीक कण जर पोह्यांसोबत आपण मिसळले तर पोहे आपले हे लगदा होतात, चिकट होतात, तर त्याला देखील काढून घ्यायचं आहे. त्यानंतर पोहे मी अशा चाळणीमध्ये घेऊन त्याला नळाच्या खाली डायरेक्ट धुवून घेणार आहे. तर माझ्याकडं पिण्याचं पाणी देखील एक ते दोन तास राहतं, त्यामुळे मी डायरेक्ट याला नळामध्ये नळाच्या खालीच धुवून घेत आहे. तुमच्याकडे अशी सोय नसेल तर तुम्ही याला दुसऱ्या भांड्यामध्ये घेऊन धुवून याला नंतर या या पद्धतीनं चाळणीवरती काढून घ्यायचं, जेणेकरून एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघून जाईल. तर दोन ते तीन वेळेस आपल्याला व्यवस्थित याला स्वच्छ धुवून घ्यायचं नळाच्या पाण्याखाली आणि त्यानंतर एका ताटावरती याला असं ठेवून द्यायचं आहे आणि हाताच्या मदतीने किंवा बोटाने किंवा चमच्याने देखील तुम्ही याला या पद्धतीने थोडंसं हलवून घ्यायचं आणि लगेचच यावरती आता आपण काय करूया, चवीनुसार मीठ मी याच ठिकाणी टाकून घेत आहे.
अर्धा चमचा या ठिकाणी साखर देखील टाकलेली आहे आणि अर्धा चमचा आपल्याला या ठिकाणी हळद देखील टाकून घ्यायची आहे. हे तिन्ही पदार्थ आपल्याला पोहे भिजवल्यानंतर लगेचच करून घ्याय टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून पोह्यांना ते व्यवस्थित लागले जातील. असं केल्यामुळं काय होतं की आपण पोह्यांमध्ये जे मीठ टाकलेलं आहे त्याचं पाणी सुटून आपले पोहे हे छान असे मऊसूतच राहतात आणि आपले कांदा आणि मिरची तळेपर्यंत ते कडक होणार नाहीत, ते चांगले राहतील. तर जास्त प्रमाणात जर तुम्ही पोहे बनवणार असाल तर या पद्धतीचा वापर करा, त्यामुळे तुमचे पोहे हे मऊ राहतील आणि ते छान देखील लागतील खाताना. तर आपले पोहे भिजवून झालेले आहेत. आता पोह्यांसाठी आपल्याला कांदा आणि मिरची या ठिकाणी कापून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मोठे दोन कांदे घेतलेले आहेत. तर कांदे आणि मिरची आपण कापून घेईपर्यंत आपण गॅसवरती कढई ठेवूयात. गॅसची फ्लेम एकदम मंद करायची आणि यामध्ये तीन चमचे तेल घालून घ्यायचे. तर तेल इथे या ठिकाणी मी नेहमीपेक्षा थोडंसं जास्त जास्ती टाकून घेते आहे, कारण पोह्यांमध्ये थोडंसं तेल असेल तर पोहे देखील आपले मऊसूद राहतात आणि ते खायलाही छान लागतात. त्यासोबतच यामध्ये मी अर्धी वाटीपेक्षा थोडेसे कमी या ठिकाणी शेंगदाणे देखील घेतलेले आहेत, यांना देखील आपण तळून घेऊयात. मिरची कापताना आपण या ठिकाणी आणखीन एक टिप्स लक्षात घेऊया की मिरची अशी मधोमध कापून घ्यायची आणि त्यानंतर याचे छोटे तुकडे करायचं. असं केल्यानं काय होतं की मिरचीचा जो तिखटपणा आहे तो आपल्या तेलात चांगला उतरला जातो आणि पोहे आपले छान खमंग बनतात. या ठिकाणी मी तिखट हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्ही जर या ठिकाणी सपक घेतलेली असेल तर थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि थोडंसं लाल तिखट टाकून तुम्ही पोहे बनवू शकता. पण लाल तिखट टाकल्यानंतर पोह्यांचा रंग थोडासा बदलतो, त्यामुळे या ठिकाणी मी तिखट मिरचीच घेतलेली आहे. शिवाय आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची की जर तुम्ही लहान मुलांसाठी जर पोहे बनवणार असाल तर त्यामध्ये मिरचीचे मोठे काप करून टाकायचे, जेणेकरून ते त्यांना काढायला सोपं देखील पडतं. तर मिरची कापून झालेली आहे, आता कांदाही कापून घेऊयात आपण. तर पोहे बनवताना आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची, कांदे थोडेसे जास्तीचे घ्यायचे. कांदा घेतलं जास्तीचे घेतल्यामुळे पोहे आपले हे मऊ राहण्यासाठी देखील मदत होते, कारण कांद्याचं मध्ये जे पाणी असतं त्यामुळे को कांदे आपले पोह्यांना मऊ बनवण्यासाठी किंवा जास्त वेळ मऊ राहण्यासाठी मदत करतात. तर आपण कांदे देखील या ठिकाणी कापून घेऊया. बारीक काप कापून घ्यायचे आहेत कांद्याचे. या ठिकाणी मी असा गुलाबी रंगाचा कांदा घेतलेला आहे, जेणेकरून ते जास्त तिखट नसतात आणि चवीलाही खूप छान गोड लागतात ते, त्यामुळे आपण या ठिकाणी गुलाबी रंगाचे कांदे या ठिकाणी वापरलेले आहेत. दुसऱ्या बाजूला बघू शकता आपले शेंगदाणे देखील तळून झालेले आहेत, हलकेसे ते फुटायला लागलेले आहेत. तर यांना आपण काढून घेऊया लगेचच. तर शेंगदाणे देखील जास्त ब्राऊन रंगामध्ये किंवा काळपट काढायचे नाहीत, या पद्धतीने हलकेसे ते ब्राउनिश दिसले पाहिजेत, या पद्धतीने आपण याला काढून घेऊया, जेणेकरून ते पोह्यात खूप छान दिसतात. आता उरलेल्या तेलामध्ये आपण फोडणी करून घेऊयात पोह्यांसाठी. एक चमचा मोहरी आणि जिरे आपल्याला चांगले तडतडून घ्यायचे आहेत या ठिकाणी. त्यानंतर यामध्ये हिरवी मिरची आणि कढीपत्ताही आपण तळून घेऊयात.
एखादं मिनिट आपल्याला याला परतून घेतल्यानंतर यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. तर दोन्ही कांदे या ठिकाणी मी कापून घेतलेले आहेत. कांदा तळताना यावरती थोडंसं तेल दिसलं पाहिजे, या पद्धतीनं तुम्ही यामध्ये तेल वापरा. जर तुम्हाला आणखीन कमी वाटत असेल तर या ठिकाणी थोडंसं तेल तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. तर मीठ आपण अगोदरच टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी मीठ नाही टाकायचं. जर तुम्ही मीठ टाकलं नसेल तर या स्टेजला कांदे तळताना मीठ टाकायचं, जेणेकरून कांदा हा लवकर तळला जातो. तर बघू शकता आपल्या कांद्यावर हलकंसं तेल आहे, तर आपले कांदे व्यवस्थित तेलामध्ये तळले जातील आणि पोहे देखील छान बनले जातील. तर या ठिकाणी आपला कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं आणखीन हळद टाकायची आहे, जेणेकरून आपल्या पोह्यांना छान रंग येईल. हलकीशी चिमूटभर या ठिकाणी मी हळद वापरलेली आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता आपले पोहे देखील आपल्याला हाताने या पद्धतीनं परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता एकदम मोकळे सळसळीत असे आपले पोहे आहेत या ठिकाणी, जास्त ते चिकट झालेले नाही आहेत. आता याला आपण फोडणीमध्ये टाकून घेऊयात लगेचच. आणि पोहे हलवताना अगदी फास्ट फास्ट ते हलवायचे नाहीत, हलक्या हाताने एकदम हळूहळू पोहे हलवून घ्यायचे, जेणेकरून त्याचे तुकडे होणार नाहीत. आणि जास्तीत जास्त चार ते पाच वेळेस याला आपण हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे टिप्स म्हणजे पोहे बनवताना बरेच जण पोहे फक्त हलवून घेतात आणि लगेचच सर्व करतात, तर तसं न करता याला झाकण ठेवायचं आहे पोह्यांवरती आणि पाच मिनटं याची छान वाफ काढून घ्यायची आहे. पोह्यांना छान असं स्टीम दिल्यानंतर पोहे छान मऊ होतात आणि खायलाही खूप मस्त लागतात. तर या ठिकाणी आपण याला पाच ते सहा मिनटं अशी छान स्टीम दिलेली आहे, वाफ देऊन घेतलेली आहे. तर पोहे आपले या ठिकाणी तयार झालेले आहेत. हलकीशी कोथिंबीर आपण यामध्ये बारीक चिरून टाकलेली आहे, याला मिक्स करून घेऊयात. यामध्ये ह मीठ आणि साखर आपण ऑलरेडी टाकल्यामुळे आपल्याला पोह्यांना जास्त वेळ हलवायची गरज नाही आहे. यावरतून आपण तळून घेतलेले शेंगदाणे देखील ॲड करूया. बरेच जण पोह्यांमध्ये डाळवं देखील टाकतात, जर तुम्हाला आवडत असतील तर या ठिकाणी तुम्ही डाळवं देखील ॲड करू शकता. बऱ्याच जणांना पोह्यांमध्ये शेंगदाणे कमी लागतात, बऱ्याच जणांना जास्त लागतात, तर तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी शेंगदाणे देखील कमी जास्त तुम्ही करू शकता. तर पाहू शकता या ठिकाणी किती मस्त आपले पोहे बनलेले आहेत, एकदम मोकळे सळसळीत झालेले आहेत आणि खूप मऊसूत देखील झालेले आहेत. याचा रंग देखील बघू शकता, एकदम बरोबर अशी हळद पडलेली आहे आपली आणि तयार झालेले आहेत आपले इथं गरमागरम कांदे पोहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर तुम्ही देखील या पद्धतीनं या सगळ्या मी सांगितलेल्या व्हिडिओमधल्या टिप्स आहेत त्या वापरून तुमचे देखील कांदे पोहे असे मोकळे सळसळीत आणि चार ते पाच तास एकदम मऊसूद राहतील या पद्धतीनं बनवून पहा. यावरतून आवडीनुसार तुम्ही बारीक शेव टाकू शकता किंवा ओलं खोबरं देखील टाकू शकता. या ठिकाणी मी सुकं खोबरं टाकलेलं आहे, थोडासा बारीक शेव टाकलेला आहे. यासोबत मी थोडासा लिंबू, दही आणि फरसाण देखील देत आहे. आवडीनुसार तुम्ही यावरती लिंबू पिळून खा किंवा दही पिळून देखील सॉरी दही टाकून देखील याला खाऊ शकता.
तर चटपटीत, साधी, सोपी अशी आपण कांदे पोह्यांची रेसिपी या ठिकाणी दाखवलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि स्वाद आपला मराठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच खमंग आणि चवदार रेसिपींसोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि मस्त रहा. धन्यवाद.